नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकरी कामगार पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र मेळावा कवठेमहांकाळ येथे पार पडला. शक्तीपीठ महामार्ग रद्द होईपर्यंत अति तीव्र संघर्ष करण्याचा निर्धार. शेतकरी कामगार पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र विभागीय मेळावा कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे माननीय आमदार भाई जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार संपतबापू पवार, आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, भाई एस व्ही जाधव, भाई राजेंद्र कोरडे, भाई बाबासाहेब देवकर, भाई बाबूराव लगारे व शेतकरी कामगार पक्षाचे पश्चिम महाराष्ट्रमधील सर्व पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
बाबासाहेब हा जर दवाखाना काढला, कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याला लाखो रुपये आणि वर्षाला करोड रुपये कमवू शकतो. हे विसरू नका. बाबासाहेब एमडी आहे, वरती तुझ्या गोष्ट मला कळत नाही, ते तुझे बाकीच्या डिग्री आणि तुम्ही त्याच्यामध्ये दोघंही नवरा बायको यांनी केलेलं आहे. पण जनतेसाठी, पक्षासाठी आणि गोरगरिबांसाठी आपलं आयुष्य देणारा एक आमदार म्हणून नसेल आहे. म्हणजे हे तुम्हाला आपल्या तुम्हा आम्हाला हे शिकायचं आहे. आम्हाला पण वाटलं, मी पण कोपऱ्यात, आम्हाला पुढे पण बसता येत नव्हतं. जिथे ठेवलं टप्प्या टप्प्याने आम्ही पक्षामध्ये गेलो. अजित आमचा नेता होता सूर्यवंशी, हे पण नेते सगळे विटा बिटाने आम्ही कोपऱ्यात तिकडे बसायचो. पण आम्ही म्हणालो एकही मिटिंग चुकली नाही आणि एकही मिटिंगला आम्ही गैरहजर राहिलो नाही आणि जिथे ठेवली.